यामध्ये जो नवीन कायदा येतोय तो जुन्या कायद्यामध्ये जे काही दारूभट्टीवाले, झोपडपट्टी गुंड दादा लोक किंवा तस्करी करणारे, काळाबाजार करणारे, ब्ल्यू फिल्म दाखवणारे, वाळू तस्कर अशा लोकांच्यासाठी जो कायदा होता की प्रतिबंधात्मक कारवाई त्यांच्यावर तीन तीन महिने जेलमध्ये नॉन बेलेबल ऑफेन्स करून ठेवण्याचा, तो कायदा खत, बियाणं आणि कीटकनाशकं यांचं उत्पादन करणाऱ्या कंपन्या आणि वितरक आणि गाव पातळीवरचे कृषी सेवा केंद्र दुकानदार यांच्यावर सुद्धा हा कायदा करायचा त्यांनी ठरवलेला आहे. आणि त्या अनुषंगाने जे कायद्याचं बिल चर्चेसाठी काढलेलं आहे त्या अनुषंगाने आजची बैठक आहे. तर याचे परिणाम हे शेतकऱ्यांच्यावर होणार आहेत. याच्यात बऱ्याचशा कंपन्या आपल्या राज्यातून परराज्यात जाण्याची पण शक्यता आहे. काही लोकांनी परराज्यातल्या आम्हाला पत्र दिल्यात की आम्ही काही इथं काम धंदा करणार नाही. तेव्हा शेतकऱ्यांच्या पुढं प्रश्न आहे की आपल्याला बियाणं, खतं, कीटकनाशकं कुठून मिळणार? हे जर तो संबंध प्लॅटफॉर्म जो गेला पन्नास साठ वर्षात तयार झालेला आहे तो जर संपला, मोडीत निघाला, तर नवी व्यवस्था सरकारने काय केली? त्या नव्या व्यवस्थेचं आम्हाला माहिती करून द्या आणि जर पसंत पडलं तर मग पुन्हा विचार करू. पण आज हा कायदा तुम्ही मागं घ्यायला पाहिजे, याच्यामध्ये आमचं एकवाक्यता आहे. आणि त्यामुळं सबंध महाराष्ट्रातले बियाणं, खतं, कीटकनाशकं उत्पादक, त्याचबरोबर आम्ही सबंध शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आणि जवळजवळ महाराष्ट्रात सत्तर हजार हे कृषी सेवा केंद्र चालवणारे दुकानदार हे संयुक्तपणे सरकारच्या या कायद्याला विरोध करणार आहोत आणि ते जनमत तयार व्हावं त्याच्यासाठी जनतेला या कायद्याची माहिती व्हावी हे समजावून सांगण्यासाठी आजची पत्रकार परिषद आहे. तुम्ही आलात, धन्यवाद.
या विरोधात काही आंदोलन वगैरे करणार आहात?
आंदोलन आता हेच आहे की प-, आम्ही सत्तावीस तारखेपर्यंत सर्व जिल्ह्यांच्यामध्ये या बाबतीमध्ये जनजागृती करणार आहोत आणि तेवढ्यावर जर सरकार नाही शहाणं झालं, जर का त्याने काही कायदे करायचं ठरवलं तर या कायद्याच्या विरोधामध्ये आम्ही आंदोलन उभारू.